महाराष्ट्र शासन शिक्षण संचालनालय यांनी काल जो परिपत्रक आहे तो दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ला निर्गमित झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असं बघा, दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस या देशाच्या प्रजासत्ताक दिनी विद्यार्थ्यांसाठी देशभक्तीपर गीतावर सामूहिक कवायत संचलन कार्यक्रम तालुक्यातील तीन निवडक शाळांमध्ये राबवण्याबाबत. बघा, आपण सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस ला आपण प्रजासत्ताक दिनानिमित्त विद्यार्थ्यांचे देशभक्तीपर गीतावर आधारित सामूहिक कवायत घेणार आहेत. यासाठी तालुक्यातील तीन निवडक शाळांमध्ये राबवण्याबाबत या ठिकाणी आपण पाहूया. संचलनाच्या संदर्भ क्रमांक सात अन्वये राज्यातील सर्व माध्यमाच्या शासकीय व खाजगी व्यवस्थापनाच्या सर्व शाळांमध्ये सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून प्रजासत्ताक दिनी विविध उपक्रमासह साजरा करण्याबाबत सविस्तर सूचना निर्गमित निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. शिक्षणाधिकारी शिक्षण निरीक्षण कार्यालयाच्या अधीनस्थ असणाऱ्या प्रत्येक तालुक्यातील तीन शाळा निवडून त्या ठिकाणी कवायत संचलनाचा कार्यक्रम नियोजनबद्ध पद्धतीने घेण्यात यावा. शाळांची निवड करताना भौतिक सुविधेची उपलब्धता जसे की मैदान, विद्यार्थी संख्या विचारात घेण्यात यावी. स्थानिक स्वराज्य संस्थेची किमान एक शाळा. बघा, आता तीन शाळा ते कसे निवडायचे आहेत सामूहिक कवायतीसाठी? तर स्थानिक स्वराज्य संस्थेची किमान एक शाळा म्हणजे जिल्हा परिषदेची एक शाळा, खाजगी अनुदानातील एक शाळा म्हणजे दोन शाळा आणि अंशतः अनुदानापैकी एक शाळा म्हणजे असे तीन शाळा, एक शाळा व स्वयं अर्थसहाय्यता किमान एक शाळा या प्रकारे शाळां या प्रकारे शाळांची निवड करावी. म्हणजे यातून तीन शाळा आपल्याला घ्यायची आहेत. शाळांची निवड करताना दुर्गम भागातील शाळांचा प्राधान्य मिळेल याचा विचार करून शाळांची निवड करण्यात यावी. निवड केलेल्या शाळांमध्ये देशभक्तीपर गीता संचलन कार्यक्रमाचे चित्रीकरण म्हणजे व्हिडिओ शूटिंग करण्यात यावे आणि त्याचे फोटो देखील काढण्यात यावे. आणि जे तीन शाळांचे आपण एकाच ठिकाणी तालुका स्तरावर त्याचं सामूहिक कवायत घेणार आहेत, त्याचं त्या ठिकाणी व्हिडिओ शूटिंग पण करायचे आणि फोटो देखील काढून घ्यायचे आणि ते फोटो माननीय संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, पुणे यांच्या कार्यालयास पाठवण्यात यावे. या दृष्टीने जिल्हा स्तरावर नियोजन करण्यात यावे व केलेल्या कार्यवाहीचा अहवाल संचालनालयास पाठवावा. या ठिकाणी साहेबांची सही आहे. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.